चांदोली वारणा धरण परिसर भागात आज पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवले. पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी चांदोली धरण परिसरात भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. या भूकंपाची तीव्रता 3 रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू वारणावतीपासून 8 किलोमीटर परिसरात असल्याची माहिती धरण प्रशासनाने दिली आहे. यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असतानाच भूकंप झाला. गेल्या काही दिवसांपासून चांदोलीत मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नदीची पाणी पातळी वाढली आहे. या पार्श्वभूमीवर चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असतानाच भूकंपाचा धक्का जाणवला. त्या दृष्टीने नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मात्र हा भूकंप सौम्य असल्यामुळे चांदोली धरणास कोणताही धोका नाही असे धरण प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. दरम्यान वारणा चांदोली धरण 82.51% भरले असून काल मंगळवारी धरणातून 2152 क्युसेक तर वीज निर्मिती केंद्रातून 1648 क्युसेक असा एकूण 3800 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. मात्र धरण परिसरात पडत असलेल्या संततधार पावसामुळे आज सकाळपासून विसर्गात वाढ करण्यात आली आहे. वक्राकार दरवाजाद्वारे 7216 क्युसेक आणि विद्युत जनित्रमधून 1658 असा एकूण 8874 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात होत आहे. यामुळे वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे.